नमस्कार मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काही गोष्टी घडत आहेत आणि त्या आपल्या समोर पण येत आहेत. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत, तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांनी राजीनामा सुद्धा दिलेला आहे आणि तो राजीनामा देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकार सुद्धा केलेला आहे. का केलेला आहे हा संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे. आदल्या दिवशी मध्यरात्री झालेल्या भेटी आणि त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे. त्यामधलीच आपण एक छोटी न्यूज तुमच्या समोर घेऊन येत आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्यातील फडणवीस सरकार पहिल्या 3 महिन्यातच सगळ्यात मोठा धक्का बसला आहे. राज्य सरकार सत्तेत आल्याच्या काही दिवसातच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे पडसाद उमटण्याची सुरुवात झाली आहे. तेव्हापासूनच मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी सातत्याने केली जात होती. अखेर काल 3 मार्चला संतोष देशमुखांचे हत्येचे फोटो समोर आल्यानंतर महाराष्ट्राचा प्रचंड गदारोळ झाला, ज्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी मुख्यमंत्री फडणवीसनी दबाव वाढवला. ज्यानंतर अखेर 4 मार्चला धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला, ज्याबाबत स्वतः मुख्यमंत्री फडणवीसनी याबाबत घोषणा केली आहे. यानंतर धनंजय मुंडेंच्या राजीनामाचा देवेंद्र फडणवीसनी घोषणा का केलेली आहे याकडे आपण थोडे लक्ष देऊया. संतोष देशमुख यांच्या अत्यंत क्रूर हत्येचे जे फोटो समोर आले तेव्हापासून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागण्या पुन्हा जोर धरला आहे. याच बाबत मुख्यमंत्री फडणवीसनी आज माध्यमांसमोर येऊन माहिती दिली. राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिला आहे. यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयाकडे पाठवलेला आहे, ज्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारून त्यांना मुक्त करण्यात आला आहे. फक्त एवढीच माहिती देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना दिली. यावर अधिक काही बोलण्यास फडणवीस यांनी नकार दिला आहे. यानंतर अजित पवारांची काय प्रतिक्रिया आली याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान याच प्रकरणी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांनी अत्यंत मोहम अशी प्रतिक्रिया दिली आहे. राजीनामा झालेला आहे, त्यांनी नैतिकतेवर राजीनामा दिलेला आहे, एवढीच त्रिकोट प्रतिक्रिया अजित पवार यांनी यावेळी दिलेली आहे. यानंतर संतोष देशमुख यांच्या भावांची प्रतिक्रिया आली, याकडे आपण थोडीशी नजर टाकूया. एवढी वाट का पाहिली? संतोष देशमुख यांच्या भावांचा खडा सवालही इथं समोर आलेला आहे, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. गृह मंत्रालयाला ही सगळी घटना माहित होती, सगळे फोटो माहित होते, एवढे दिवस कसे थांबले? माणसं आहे की कोणी दुसरंच? सगळ्या महाराष्ट्राला माहिती आरोपी कोण आहेत, यांना कोण सांभाळत होतं. यांनी सगळं आयुष्यात सगळं डील करत काढले. या संपूर्ण प्रकरणात 150 लोक आहेत. गृह मंत्रालयाच्या नाकावर टिचून आरोपी क्रमांक 1 हजर झाला. नीच लोकांनी यांचं समर्थन केलं, मोर्चे काढले, आंदोलन केले, यांना कधी काही वाटलं नाहीत असं म्हणत संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी आपला संताप व्यक्त केला. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.